गावाला ओढ लागते शहराची, गावाला ओढ लागते शहराची. आधुनिकीकरणात जरी बळ असले, शहराला खरी झळ बसते ती असभ्यतेची. यातूनच जन्माला येते एक विकृती, जी नासवते कित्येक शतकांची समृद्ध संस्कृती. अगदी याच काव्यपंक्तीप्रमाणे मी आपल्यासमोर माझी कविता सादर करतोय, जिचं शीर्षक आहे 1 जानेवारीपासून ते 31पर्यंत. जमतात चार दोन कार्टी, मग सुरू होते 31ची पार्टी. जमताच दोन चार कार्टी, मग सुरू होते 31ची पार्टी. चढवत असताना पेल्यांवर पेले, 31st सरत गेले. चढवत असताना पेल्यांवर पेले, 31st सरत गेले. अफू दारू चरस गांजा ओढत गेले, तेवढ्यात मात्र 1 जानेवारी येऊन गेले. चढवत असताना पेल्यांवर पेले, 31st सरत गेले. अफू दारू चरस गांजा ओढत गेले, तेवढ्यात मात्र 1 जानेवारी येऊन गेले. काहींसाठी हा फक्त वर्षाचा शेवटचा दिवस झाला. काहींसाठी हा फक्त वर्षाचा शेवटचा दिवस झाला. माझ्यासाठी हा मात्र कवितेचा विषय झाला. बघताच हे सारं जो तो बोलू लागतो, बघताच हे सारं जो तो बोलू लागतो. असभ्यतेवर बोलताना माझाही तोल ढळू लागतो. जसं बोलताना कपड्यांपासून ते लफड्यापर्यंत, खाण्यापासून ते गाण्यापर्यंत, राहण्यापासून ते जगण्यापर्यंत, बुटापासून ते सुटापर्यंत. जसं बोलताना कपड्यापासून ते लफड्यापर्यंत, खाण्यापासून ते गाण्यापर्यंत, राहण्यापासून ते जगण्यापर्यंत, बुटांपासून ते सुटापर्यंत, एवढंच नव्हे तर 1 जानेवारीपासून ते 31पर्यंत सारं काही आम्हाला पाश्चिमात्यांचं आहे वर्ज्य. सारं काही आम्हाला पाश्चिमात्यांचं आहे वर्ज्य. मग का अपेक्षा ठेवतोय आम्ही जन्माला यावे तुकोबांसारखे संत? छत्रपतींसारखा राजा, संभाजींसारखा छावा. नाही हो नाही, आत्ता होणे नाही. छत्रपतींसारखा राजा, संभाजींसारखा छावा, नाही हो नाही, आत्ता होणे नाही. कारण आज निशेच्या सोबतीला नशेत दिसेल तरुणाई. सारं काही आम्हाला पाश्चिमात्यांचं आहे वर्ज्य. मग का अपेक्षा ठेवतोय आम्ही जन्माला यावे तुकोबांसारखे संत? कारण आम्हीच करतोय आमच्या संस्कृतीचा अंत. म्हणूनच तर कपड्यांपासून ते लफड्यापर्यंत, खाण्यापासून ते गाण्यापर्यंत, राहण्यापासून ते जगण्यापर्यंत, बुटापासून ते सुटापर्यंत म्हणूनच तर कपड्यापासून ते लफड्यापर्यंत, खाण्यापासून ते गाण्यापर्यंत, राहण्यापासून ते जगण्यापर्यंत, बुटापासून ते सुटापर्यंत, किंबहुना न्यूयॉर्कपासून ते लंडनपर्यंत मनात माझ्या हीच आहे खंत. कदाचित याचसाठी धडपडतो का आपण 1 जानेवारीपासून ते 31st पर्यंत?